मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की प्रिया म्हणत असते, नागराजदा ॲक्च्युली मी त्याचबद्दल बोलायला आले. काय आहे हे आश्रमात डेड बॉडी वगैरे सापडली म्हणे, कोणाची डेड बॉडी आहे ती, कुठून आली, काय आहे हे सगळं? त्यावर नागराज म्हणतो, अगं दामिनी आणि महिपतचा हा प्लॅन आहे मधुभाऊंना अडकवण्यासाठी. प्रिया म्हणते, काय अरे यार, या एक्स्ट्रा गोष्टी कशासाठी करता तुम्ही? तुम्हाला त्या एका खुनासाठी मधुभाऊंना शिक्षा देता नाही आली अजून, मग या कशाला करता जास्तीच्या गोष्टी? त्या मधुभाऊंच्या आणि माझ्या डोक्यावर कशाला या नवीन नवीन गोष्टी मारताय? त्यावरती नागराज म्हणतो, तुझ्या डोक्यावर काय संबंध आहे? प्रिया म्हणते, नाहीतर काय, तुम्ही असे बिनडोक प्लॅन करता आणि मग ते प्लॅन फसतात आणि मग ते निस्तरण्यासाठी तुम्हाला माझीच गरज लागते ना. हे बघा, मी आत्ताच सांगते हं, जर यात काय गडबड झाली तर मी यात इन्व्हॉल्व होणार नाही, मी आधीच सांगून ठेवते हा. आता या प्रतिमा आत्या आलेल्या आहेत बरं का मागे, आणि हे सगळं त्यांनी स्पष्टपणे ऐकलंय. प्रिया म्हणते, हा खून कसा पचवायचा ना ते तुमचं तुम्ही बघून घ्या. आता ती हे बोलते तेव्हा त्यांच्या हातातून पाण्याचा ग्लास पडतो आणि त्या घाबरतात आणि म्हणतात, बापरे, कोणाचा खून, काय खून? अगं ए तन्वी, तू काय बोलत होतीस आत्ता? आता प्रिया लगेच म्हणते, काय नाही काय नाही आई, आम्ही कुठे काय बोललो? प्रतिमा आत्या म्हणतात, चल खोटं नको बोलू, मी ऐकलंय तू खून पचवण्याबद्दल काहीतरी बोलत होतीस. आता लगेच प्रिया म्हणते, काका आईने खून ऐकले हो. अगं आई, खून नाही ग, ऊन म्हणले मी, ऊन. अगं बाई आई, मी उन्हाबद्दल बोलत होते, ऊन आहे बघ बाहेर किती, बघ किती घाम आलाय मला. आता या प्रतिमा आत्या म्हणतात, नाही तू खोटं बोलतेस तन्वी, तू ऊन कधी पचत नसतं, तू खून पचवण्याबद्दल बोललीस. नागराज म्हणतो, नाही हो नाही वहिनी, ती ऊनच म्हणाली, खून बिन कशाला बोलू आम्ही वहिनी. अगं काहीतरी काय प्रतिमा म्हणतात. आता म्हणतात, नाही नाही, मी एवढं चुकीचं कधी ऐकेन. लगेच प्रिया म्हणते, अगं आई, मला ना तेच तेच बोलायला सारखं सारखं नाही आवडत, पण काय होतंय मला तेच तेच दिसतंय म्हणून मला बोलावं लागतं ग. मला आई तू गोळ्या नाही घेतल्या ना ग वेळेवर, म्हणून तुला असं दिसतंय आणि असं ऐकू येतंय बरं का. प्रतिमा आत्या घाबरून जातात जरा आता आणि एकदम कॉन्फिडन्सने म्हणतात, नाही नाही, मी बरोबर ऐकलंय सगळं. मग लगेच नागराज म्हणतो, अगं वहिनी बरोबर बोलते प्रिया, अगं तू स्वतःची काळजी घे बरं. प्रतिमा आत्या म्हणतात, मी ना माझी सगळी औषध वेळेवर घेत असते भाऊजी. आता लगेच प्रिया म्हणते, बापरे काका, अहो किती उशीर झाला हो, अहो मला ना आता निघायला हवं.
मग लगेच नागराज म्हणतो, बरोबर, जा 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 तू, आता तुला उशीर होईल. मग लगेच प्रिया म्हणते, आई अगं तुझी काळजी घे ग, मला ना तुझ्यामुळे जीवाला घोर लागतो ग बऱ्याचदा. द्या बरं चला येते मी हं, आता मला उशीर होतोय ग, येते आई मी, काळजी घेतो तुझी. असं म्हणून लगेच ही निघून जाते बरं का. लगेच नागराजला वाटतं प्रतिमा आत्या काहीतरी बोलणार, त्यामुळे लगेच नागराज म्हणतो, अगं ये सुमन, अगं आवरलं का तुझं? आणि लगेच नागराज प्रतिमा आत्याला टाळून तिकडे चालला जातो. पण प्रतिमा आत्या काही सेकंद तिथेच विचार करत उभे असतात. तर आता बघा, चैतन्य आलाय अर्जुनच्या घरी आणि आता या प्रकरणावर हे तिघे जण चर्चा करत असतात. अर्जुन त्याच्या खबऱ्याला विचारत असतो, ही टीप कोणी दिली पोलिसांना आणि किती वाजता मिळाली ही टीप आणि हे सगळं कसं झालं? तसं मला चैतन्याने सांगितलंच, पण यातले बारक्यातले बारीक डिटेल पाठव मला, डोमेशन काढून पाठव ताबडतोब. अर्जुन आता जरा पॅनिक झालेला दिसतो. फोन ठेवतो तो आणि म्हणतो, मला माहीत होतं की दामिनी देशमुख हरली आहे, ते सगळं तिला सहन होणार नाही आणि ती अशा पद्धतीने पाठीवर वार करणार आहे. यावर चैतन्य म्हणतो, अरे असे प्लॅन कधीही सक्सेस होत नाहीत अर्जुन. आणि ते सायलीचे रडणे बघून चैतन्य म्हणतो, सायली वहिनी तू काय टेन्शन घेऊ नको, अगं आता जरा ब्रेकिंग न्यूज आहे म्हणून जरा खळबळ उडाली आहे, पण मधुभाऊंनी या प्रकरणात काही केलेलं नाही हे लवकरच अर्जुन सिद्ध करेल, तू इतकं का टेन्शन घेतेस? त्यावर अर्जुन म्हणतो, हे बघा काही झालं ना तरी त्या दामिनी देशमुखला ना धडा शिकवायलाच पाहिजे, ही काय पद्धत आहे का केस जिंकण्याची? त्यावरती सायली म्हणते, हे सगळं दामिनी महिपत मुद्दाम करतायत ना. चैतन्य म्हणतो, पण आता या क्षणाला मधुभावांना अरेस्ट होणार नाही ही आपली पहिली प्रायोरिटी आहे. अर्जुन म्हणतो, लवकर जा चैतन्य आणि तू सगळी तयारी कर. चैतन्य म्हणतो, सायली वहिनी अगं मधुभाऊंना काही होणार नाही, तू नको टेन्शन घेऊ. तर आता अर्जुन म्हणतो, सायली चल आता आपण मधुभावांना सांगायला जाऊया, त्यांना चुकीच्या पद्धतीने करण्यापेक्षा आपण समजून सांगितलेलं बरं. तर आता हा भाग इथेच संपवला आहे. तर पुढच्या भागात आपण पाहणार आहोत की त्यांनी तोच प्रोमो दाखवलाय जो काल दाखवलेला त्यांनी. तो पोलीस तिथे येतात अटक करण्यासाठी मधुभाऊंना आणि मग अर्जुन लगेच त्यांची बेल करतो तो आधी म्हणत असतो, 15 मिनिट मला वेळ द्या, मीडियावाले सुभेदारांना खूप परेशान करतात. कल्पनाताईंना टेन्शन येतं, पूर्ण आजीला टेन्शन येतं. तर असो, हा आजचा भाग पण छान दाखवला आहे. तर आता इथून पुढचे भाग असेच इंटरेस्टिंग असणार आहेत. तर बघूयात काय होतंय उद्याच्या भागात. तर पाहत राहा ठरलं तर मग ही मालिका. तर पुढील भाग खूपच रोमांचक असणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेट सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि ठरलं तर मग ही मालिका कशी वाटते हे कमेंट करून नक्की सांगा. आणि ठरलं तर मग ह्या मालिकेतला कोणता एपिसोड तुम्हाला जास्त आवडला आहे त्याला रेड हर्ट ही कमेंट करा. आणि ठरलं तर मग ह्या मालिकेला असेच भरभरून प्रेम देत राहा आणि ही मालिका कशी वाटते हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.